रामकृष्ण हरी. आज श्री क्षेत्र शनी शिंगणापूर या ठिकाणी मी पहाटे 3 वाजता दर्शनाकरता आलेले आहोत. मी आपणास या ठिकाणी शनी शिंगणापूर या तीर्थक्षेत्राबद्दल थोडक्यात काही माहिती देऊ इच्छितो. त्यापूर्वी आपणास एक विनंती की आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर निश्चित सबस्क्राईब करा, ही माझी आपणास विनंती आहे. मंडळी, अहमदनगरपासून 30 किलोमीटर अंतरावर नेवासे तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजे शनी शिंगणापूर. शनी मंदिरामुळे या गावाला शनी हा शब्द जोडलेला आहे. शनिदेव पाषाण रूपामध्ये विराजमान असून ही मूर्ती 5 फूट 9 इंच उंचीची आहे. सुमारे 150 वर्षापूर्वी एका पुरामध्ये ही मूर्ती वाहून आली अशी आख्यायिका आहे. त्या सोनई गावाजवळ वाहून आलेल्या मूर्तीने त्या रात्री एका गावकऱ्याला स्वप्नामध्ये येऊन सांगितले की मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा, असा दृष्टांत दिला. त्यानुसार गावकऱ्यांनी त्या देवाची स्थापना केली. विशेष म्हणजे ही मूर्ती उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य असून या मूर्तीच्या डोईवर वृक्ष पण नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी जर डोईवर आली तर ती गळून पडते असे सांगतात, कारण शनिदेवास निवारा आवडत नाही असे म्हणतात. या मूर्तीवर कोणत्याही प्रकारचा निवारा म्हणून गावकऱ्यांनी उभारला नाही. शनी अमावस्या व गुढीपाडवा ह्या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी या ठिकाणी तेल वाहले जाते. ह्या गावात घरांना दरवाजे नाहीत, हे ह्या गावचं आश्चर्य आहे. या गावात चोरी होत नाही आणि चोरी केल्यास चोरी करणारास अंधत्व येते अशी आख्यायिका आहे. मंडळी, शनिदेव ही साक्षात जागृत देवता आहे असे ह्या गावकऱ्यांचे आणि भक्तांचे हे श्रद्धास्थान आहे. शनिदेवाचे आपण दर्शन करा. ओम शं शनिश्चराय नमः. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनीश्वरम.
प्रत्येक शनिवारी या ठिकाणी भाविकांची फार मोठी गर्दी असते आणि म्हणून आपण या शनिदेवाचं आज दर्शन करा ही विनंती. रामकृष्ण हरी. नीलांजन समाभासं.